दत्त श्री नवनाथ महाराज की जय. श्री नवनाथ महाराज की जय. श्री नवनाथ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. आज दिवा कोळीवाडा केंद्रामध्ये सामूहिकरित्या नवनाथ महाराजांच्या अध्यायांचं पठण केलं जात होतं. ह्या अध्यायामध्ये जवळजवळ 350हून जास्त भाविकांनी सेवेचा लाभ घेतला होता. या सेवेमध्ये अशीच अखंडता राहो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि अमाप गर्दी पाहता या सेवेकरांनी सुद्धा या सेवेचा भरपूर लाभ घेतला आणि अशीच सेवा घडो ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय.